वर्षभरात एकूण चोवीस एकादशी असतात. त्यामध्ये निर्जला एकादशीला धार्मिक ग्रंथांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. या व्रतात पाण्याचा त्याग केला जातो, म्हणूनच याला निर्जला एकादशी असं म्हणतात. पाणी किंवा कोणताही पदार्थ प्राशन न करता हा उपवास केला जातो, त्यामुळे या एकादशीला निर्जला एकादशी म्हणतात. म्हणूनच हे व्रत अतिशय पुण्यदायी आहे असं म्हटलं गेलं आहे. ज्यांना कोणाला कोणत्याही कारणामुळे वर्षातल्या चोवीस एकादशी करणं शक्य होत नसेल तेव्हा ते केवळ एकच एकादशी करतात, कारण या निर्जला एकादशीमध्येच सर्व एकादशींचं पुण्य आहे. भक्त हो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की पांडवांचा बंधू भीम हा खाण्यापिण्याचा खूपच शौकीन असायचा. त्याला भूक तर सहनच होत नसायची. या कारणामुळे त्याला एकादशी करायला कधीच जमत नसायची. भीमाव्यतिरिक्त अन्य पांडव आणि द्रौपदी सुद्धा वर्षभर सर्व एकादशी पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने करत असायची. भीमाला आपल्या या कमतरतेमुळे फार वाईट वाटत असे. तो त्याच्या या हावरटपणाबद्दल चिंताग्रस्त होता. त्याला वाटायचे की हे व्रत न केल्यामुळे मी विष्णूंचा अनादर करत आहे व ही भावना त्याच्या मनामध्ये सदैव येत असे. या गोष्टीपासून सुटका कशी मिळवायची यासाठी तो महर्षी व्यासांकडे गेला. तेव्हा महर्षी व्यास यांनी भीमाला निर्जला एकादशी करायला सांगितली व त्यांनी सांगितले, ही एक एकादशी चोवीस एकादशींच्या बरोबर आहे. त्यानंतर भीम ही एकादशी करायला लागला. म्हणूनच ही निर्जला एकादशी bheemseni ekadashi किंवा पांडव एकादशी या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. निर्जला एकादशीला भगवंतांचं नामस्मरण करणे फार फलदायी ठरते. या दिवशी राम नाम, कृष्ण नाम, हरी नाम, ओम नमो भगवते वासुदेवाय यापैकी कोणतेही नाम किंवा भगवान विष्णूंचे तुम्हाला जे कोणतं नाम प्रिय आहे त्या नामाचा मंत्र जाप करावा, अखंड नामस्मरण करावे. भगवंतांचं नाम, भगवंतांचं रूप, भगवंतांच्या कथा, भगवंतांच्या लीला आणि भगवंतांचे सर्व अवतार हे परमशुद्ध आहेत, कारण ते परमात्मा आहेत आणि आपण सर्व आत्मा आहोत. त्यामुळे जेव्हा आपण परमेश्वराचं स्मरण करतो तेव्हा आपले अनंत जन्मींचे वाईट संस्कार नष्ट व्हायला लागतात व आपल्या अंतःकरणामध्ये जे काही काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर असे षड विकार आहेत त्यांचा पूर्णपणे नाश व्हायला लागतो व जसं जसं आपण नामस्मरण वाढवतो तसं तसं आपलं अंतःकरण शुद्ध व्हायला लागतं व त्यामुळेच शेवटी माणसाचं संतामध्ये रूपांतर होतो व शेवटी संत हा त्या परमात्म्याला मिळून एकवट होतो. भक्त हो, आपल्या सर्वांना या एकादशी दिवशी व इतर सर्व दिवशी जोपर्यंत आपला श्वास सुरू आहे तोपर्यंत आपल्याला भगवंतांचं अखंड नामस्मरण करायचं आहे. या संसारामधील जे काही आपले कर्तव्य आहेत ते कर्तव्य पार पाडताना सुद्धा आपण हे नामस्मरण मनातल्या मनात करू शकतो, कारण या कलियुगामध्ये भगवंतांचं नामस्मरण सर्वात श्रेष्ठ आहे. भगवंतांचं फक्त नाव घेतल्यामुळे आपल्याला वैकुंठामध्ये प्रवेश मिळणार आहे, भगवत साक्षात्कार होणार आहे. ram krishna hari, श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.